विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या बाजूने निकाल लागल्यानंतर जेव्हा देवेंद्र फडणवीस हे कौतुकाचा विषय ठरत होते तेव्हा भाजपच्या नेत्या चित्रा वाघ यांनी हे विधान केलं. राजकारणात मातब्बर मुरलेला नेता म्हणजे शरद पवार असं म्हणलं जात असताना कुठंतरी शरद पवारांची तुलना देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत केली जाऊ लागली आणि खरंच देवेंद्र फडणवीस शरद पवारांच्या वरचढ ठरतायत का? शरद पवारांचं राजकारण संपवू पाहतायत का? याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. महाविकास आघाडी निर्माण करण्यापासून ते लोकसभेत आघाडीला चांगला स्ट्राईक रेट मिळवून देण्यास शरद पवारांचा महत्त्वाचा वाटा ठरला. स्वतःचा पक्ष भक्कम राखत आतापर्यंतच्या राजकारणात स्वतःच्या राजकीय खेळीमुळे कुठला डाव कुठे टाकायचा म्हणजे परफेक्ट बसेल यासाठी ओळखले जाणारे शरद पवार मात्र विधानसभेला अतिशय कमी अर्थात काटावर पास झाले आणि याचं कारण ठरलं ते म्हणजे मुख्यमंत्री पदासाठी प्रबळ दावेदार मानले जात असलेले देवेंद्र फडणवीस. 2019ला त्यांच्या मी पुन्हा येईन केलेल्या विधानाला आता ते परिपूर्ण करू पाहतायत असं दिसतंय. खरं तर लोकसभा निवडणुकीच्या आलेल्या निकालावरून म्हातारा जिकडं फिरतंय तिकडं चांगलं होतंय अशी चर्चा विधानसभेला सुरू असताना असं काहीच घडलेलं नाहीये. त्यामुळे देवेंद्र फडणवीस खरंच शरद पवारांच्या वरचढ ठरतायत का असा सवाल सध्या उपस्थित केला जाऊ लागला. आता शरद पवारांच्या राजकारणाकडे पाहिलं तर पुलोद सरकार स्थापन करण्यापासून मुख्यमंत्री पद, प्रमुख केंद्रीय पद अशी अगदी देशपातळीवरची भूमिका त्यांनी निभावली आहे. देशपातळीवरचा नेता अशी शरद पवारांची ओळख आहे. याच शरद पवारांनी महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचं सरकार 2014 पर्यंत शाबूत ठेवलं, पण 2014ला मोदी लाटेत ते शाबूत ठेवण्यात शरद पवारांना अपयश आलं असं म्हटलं तरी काय हरकत नाही. 2014ला देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या जवळपास प्रत्येक भाषणात शरद पवार यांच्यावर टीका केली, तर शरद पवारांनी प्रत्येक सभेतून फडणवीस यांना प्रत्युत्तर दिलं. त्यावेळी ही लढत रंजक ठरली होती. मात्र जेव्हा 2014लाच भाजपचं सरकार अस्तित्वात आलं तेव्हा याच सरकारला शरद पवारांनी बाहेरून पाठिंबा दिला, जो सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का होता. पुढे वर्चस्व नेमकं कोणाचं यावरून देवेंद्र फडणवीस विरुद्ध शरद पवार हे राजकारण सुरू झालं. 2019ला जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी आणि शिवसेना भाजप युतीनं विधानसभा निवडणूक एकत्र लढवली तेव्हा देखील शिवसेना आणि भाजपच्या युतीचे सरकार सत्तेत आलं. मात्र मुख्यमंत्री पदावरून बंद दाराआड ठाकरे आणि भाजप यांचं काहीतरी बिनसलं आणि तेव्हा मात्र युती फिसकटल्यानंतर पहाटेचा झालेला अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांचा शपथविधी अवघ्या महाराष्ट्रभर गाजला. तो पहाटेचा शपथविधी शरद पवारांच्या सांगण्यावरूनच झाला होता असं अनेकदा अजित पवारांनी राष्ट्रवादीत बंड झाल्यानंतर सांगण्याचं सूचित केलं.
फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ त्यावेळी घेतली खरी, मात्र फक्त 48 तासच ते मुख्यमंत्री पदावर टिकू शकले, कारण शरद पवारांनी आपल्या बेरजेचा राजकारण वापरून महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं आणि तोच सगळ्यात मोठा धक्का फडणवीसांसाठी होता. त्यांच्या राजकीय प्रतिमेवर या सगळ्यामुळे कुठंतरी प्रश्नचिन्ह निर्माण झालं आणि तेव्हाच देवेंद्र फडणवीसांचं मी पुन्हा येईन हे विधान चर्चेत आलं. तेव्हापासूनच फडणवीसांनी लावलेली जी फिल्डिंग होती ती 2022 ला पाहायला मिळाली. 2022 ला शिवसेनेत मोठं बंड घडलं आणि महाविकास आघाडी सरकार कोसळलं. थोडासा त्याग त्यावेळी करावा लागला, अर्थात मुख्यमंत्रीपद फडणवीसांना गमवावं लागलं तरी आत्ताचं मिळणारं मुख्यमंत्रीपद त्या त्यागाचं फळ आहे अशी चर्चा सुरू आहे. त्यानंतर सगळ्यात मोठा धक्का फडणवीस यांनी शरद पवारांना दिला तो म्हणजे राष्ट्रवादीत पडलेली फूट, राष्ट्रवादीत झालेलं बंड. अजित पवारांनी देवेंद्र फडणवीस यांना दिलेली साथ हा सगळ्यात मोठा धक्का शरद पवारांसाठी होता. या दोन्ही बंडामध्ये देवेंद्र फडणवीस यांची भूमिका महत्वाची होती. एवढंच नव्हे तर शरद पवारांच्या आतापर्यंतचं असणारं घड्याळ हे चिन्ह आणि पक्षाचं नाव देखील त्यांच्याकडून हिरावून घेतलं गेलं. मात्र या सगळ्याचा वचपा काढण्यासाठी लोकसभेला शरद पवारांनी चांगली कसून तयारी केली. सगळ्या ठिकाणी योग्य उमेदवार दिले आणि 10 पैकी तब्बल 8 खासदार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे निवडून आले आणि युतीला धक्का बसला. या सगळ्या युतीच्या अपयशाची जबाबदारी देवेंद्र फडणवीस यांनी घेतली. तेव्हा पुन्हा एकदा कुठंतरी शरद पवारच अशी चर्चा व्हायला लागली खरी आणि विधानसभा निवडणुकीत असंच काहीसं घडेल असं देखील वाटत होतं. महाविकास आघाडीमध्ये शरद पवार प्रमुख चेहरा म्हणून पुढे आले. पवारांनी विधानसभा निवडणुकीत संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला, भाजप विरोधात प्रचार केला. मात्र महाराष्ट्रात शरद पवारांची ही मॅजिक सबसेल फोल ठरली. अगदी अनेक ठिकाणी शरद पवारांनी जातीय फॅक्टरचा विचार केला, तिथं ते नेते दिले, अनेक बडे नेते पक्षात घेतले, गळाला लावले, आपल्या राजकीय बेरजेच्या अनुभवाचा उपयोग केला. पण तरीही यंदा महायुतीचाच वरचष्मा पाहायला मिळाला आणि याचं कारण ठरले देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस यांनी लोकसभेत झालेल्या चुका लक्षात घेतल्या, त्या झालेल्या चुका पुन्हा होणार नाहीत यासाठी दमदार प्रचार विधानसभेत केला, योजनांवर भर दिला, केलेल्या कामांवर भर दिला, मराठा आरक्षण, महाविकास आघाडीवर अगदी कमी प्रमाणात टीका केली आणि पद्धतशीरपणे योग्य फिल्डिंग लावून भाजपकडे जास्तीत जास्त जागा घेऊन जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्याचं काम देवेंद्र फडणवीसांनी युतीत केलं. आणि म्हणूनच चित्रा वाघनी असं विधान केलं की काय की 10 शरद पवार म्हणजे देवेंद्र फडणवीस अशी चर्चा होऊ लागली. पण या सगळ्यामुळे शरद पवारांवर देवेंद्र फडणवीस भारी पडलेत का? खरं तर उतारवयाच्या काळात शरद पवारांवर मात करत फडणवीस यांनी खरंच आपण शरद पवारांपेक्षा वरचढ आहोत, शरद पवारांनंतर जर महाराष्ट्रात कोण चाणक्य असेल तर तो मीच आहे, यासाठी पुरेपूर प्रयत्न केलेत आणि ते त्यांनी सिद्ध केलंय का?
एक नागरिक म्हणून या सगळ्या राजकारणावर तुमचं मत काय? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून TOD मराठीला सबस्क्राईब करा.